नमस्कार, मी स्नेहल. आज मी तुम्हाला एक सुंदर असा नाश्ता बनवून दाखवते आणि हा नाश्ता आहे ना खूप मुलांना फार आवडतो. तुम्ही पार्टीला बनवू शकता, डिनरला बनवू शकता, लंचला बनवू शकता आणि ब्रेकफास्टला बनवू शकता, टिफिनला देऊ शकता. जर तुमच्याकडे कोणी पाहुणे आले आणि तुम्ही जर हा नाश्ता बनवून दिला तर ते ओळखणारच नाही, एवढा सुंदर हा नाश्ता तयार होतो. आणि हा नाश्ता जो आहे हा आपण बनवतोय चपातीपासून. आता ही ताजी चपाती आहे, तुमच्याकडे जर शिळी चपाती असेल त्यापासून बनवला तरीही चालेल. आता इथे मी चा ताजी चपाती घेतलेली आहे आणि त्यासाठी मी इथे बटाटे उकडले, दोन बटाटे मी उकडून घेतले. आता त्याची साल काढून घेऊ आपण बटाट्याची. हे असे उकडलेत, आता त्याची मी साल काढून घेते. हे बटाटे नवीन आहेत त्यामुळे यांची साल जी आहे ती पातळ साल आहे, त्यामुळे ती पटकन निघते. आणि आता हे मी बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी फारच इंटरेस्टिंग अशी ही रेसिपी होते आणि लहानांपासून मोठ्यांना फार आवडेल अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून शहरातून बघता हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे माझी रेसिपी कुठे कुठे पोहोचले हे माझ्या लक्षात येईल. आता असे तुकडे करून घेतलेले आहेत आपण. इथे मी मिरची घेतले, थोडंसं आलं घेतलं आहे. आता हे आपण भांड्यामध्ये टाकून थोडंसं दरदरीत म्हणजे असं भरडसं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ठेचून घेतला तरी चालेल, अगदीच कापून जरी घेतला ना तरीही चालेल. मी थोडंसं भरड असायचं करून घेतलेलं आहे. आता भांड्यामध्ये आपण तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकून घ्यायची आणि जर कढीपत्ता असेल तर तोही टाका. इथे आपण जिरं मोहरी टाकले आणि जे आपण मिरचीचं भरडसं वाटण करून घेतलं आहे, मिरची आणि आल्याचं, ते यामध्ये टाकायचं. चवीनुसार टाका तुम्ही. आणि ते थोडंसं परतून झाल्यावर त्यामध्ये आपण हळद हिंग टाकून घ्यायची आणि जी बटाट्याची भाजी आपण इथे कापून घेतलेली आहे ती बटाट्याची भाजी आपल्याला इथे यामध्ये भरून घ्यायची. कधी कधी काय होतं, आपल्याकडे चपात्या फार शिल्लक राहतात, मुलं चपाती खायला कंटाळतात, अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. इथे आपण त्या भाजीमध्ये मीठ टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकलं आहे. जर कसुरी मेथी असेल ना तर तीसुद्धा इथे ॲड केली तर छान वाटेल आणि छान लागेलसुद्धा. आता ही भाजी आपण पॅन भांड्यामध्ये काढून ठेवू आणि थोडंसं थंड व्हायला ठेवून देऊ.
भाजी थंड होते तोपर्यंत आपण बेसन पिठाची पेस्ट तयार करून घेऊ. वाटीमध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याची अशी आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. आणि ज्या बेसन पिठाच्या गुठळ्या आहेत त्यासुद्धा आपण पूर्ण फोडून घ्यायच्यात. अशी ही पेस्ट आपल्याला थोडी इथे बनवून घ्यायची आहे. आता जी आपण चपाती घेतलेली आहे ही ताजी चपाती आहे, त्यामुळे ती मऊ आहे. आणि जर शिळी चपाती असेल ती घेतली तरीही चालेल. आता या चपातीचे आपल्याला सुरीने असे चार भाग करून घ्यायचे, समान असे चार भाग आपल्याला करून घ्यायचे. आता ही सुरीला थोडी धार कमी आहे त्यामुळे ते पटकन कापलं जात नाही. जर कटर असेल ना, पिझ्झा कटर, तर ते आणखीन चांगलं याला कापण्यासाठी. असे मी चार भाग करून घेतलेले आहेत. एक समान असे आपले चार भाग तयार झालेले आहेत. ही रेस रेसिपी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्याला बनवू शकता, पार्टीमध्ये खाण्यासाठी बनवू शकता. हे बघा, हे असे फुगलेले जे आहे आपली चपाती, आता इथे आपल्याला थोडीशी चिटकवून घ्यायची आहे. बेसन पीठ जे आपण पेस्ट तयार करून घेतले त्या पेस्टने ही चपाती आपण चिटकवून घेऊ, कारण तळताना ती फुटेल म्हणून. इथे मी थोडीशी वाटीमध्ये शेवसुद्धा घेतलेली आहे. शेवच्या ऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स पण घेऊ शकता किंवा जे शेवया आपण खीरसाठी वापरतो त्यासुद्धा घेऊ शकता. आता ही भाजी आपल्याला या त्रिकोणामध्ये भरून घ्यायची आणि त्याचा आपल्याला इथे कोन तयार करून घ्यायचा. आधी मी थोडी भाजी भरले, जसा अंदाज येईल त्याप्रमाणे आपण इथे भाजी भरणार आहे. आणि ही जी चपाती आहे इथे आपल्याला जे बेसन पीठ आपण पेस्ट करून घेतलं आहे ते लावून घ्यायचं आणि ही चपाती आपल्याला चिटकवून घ्यायची. अगदी सहज चिटकली जाते. जर बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे टूथपिक जरी लावली ना तरीही चालेल, तरीही छान वाटेल आणि चिटकून राहील ते. आता याच्यामध्ये थोडीशी मला भाजी कमी वाटते, मी परत थोडीशी भाजी याच्यामध्ये भरून घेते, कारण भाजी जास्त असली ना तर खायलासुद्धा मजा येईल आणि दिसेलसुद्धा छान. आपण जो कोन बनवला आहे तो फुगलेला असा दिसला ना की अगदी आईस्क्रीमसारखा आपल्याला हा कोन वाटेल. आता याच पद्धतीने मी दुसरा कोनसुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. बघा इंटरेस्टिंग दिसते की नाही, अगदी छान दिसते. आणि आता या चपातीलासुद्धा आपण बेसन पीठ लावून घेतलं आहे आणि त्याचा कोन बनवून आपण भरून घेऊ. याच पद्धतीने मी चारही कोन हे बनवून घेतलेले आहेत.
खूप सोपी आणि साधी इंटरेस्टिंग अशी ही रेसिपी आहे. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज असते. आता ही आपली भाजी भरून झालेली आहे. याच पद्धतीने आपण हे चारी कोन भरून घेतलेत. आता त्या कोनच्या वरती आपण जे बेसन पिठाची पेस्ट केले ती पेस्ट लावून घ्यायची, म्हणजे ती भाजी आपण जेव्हा तळू तेव्हा बाहेर येणार नाही. तुम्ही पूर्ण जर कोन बेसन पिठामध्ये डीप केला तरीही चालेल, पण असाच ठेवायचा, त्यामुळे चपातीची टेस्ट वाढते. आणि त्याच्यावरती आपण जी शेव घेतले ती शेव टाकले आणि याच पद्धतीने या चारी जे कोन आहेत आपले त्यांना आपण अशी शेव लावून घेणार आहे. आधी बेसन पीठ लावायचं, त्याच्यावरती ही शेव टाकायची, फार छान दिसते. आणि तळताना तर अगदी तळल्यानंतर तर अगदी अप्रतिम अशी ही रेसिपी आपली तयार होते. झटपट नाश्ता आपला हा तयार होतो आणि त्याशिवाय इंटरेस्टिंग होतो. आपण एक एक करून इथे हा कोन तळून घेऊ. कोन मोठे असल्यामुळे जास्त मावणार नाही म्हणून आपण इथे एक एकच कोन हा तळून घेणार आहे. बघा, आणि आपली चपाती जी आहे ती शिजलेली आहे, त्यामुळे तिला तळायला जास्त वेळ लागत नाही, ती अगदी लगेच कुरकुरीत होते. याच पद्धतीने मी हे सगळे कोनसुद्धा तळून घेत आहे. आणि जेव्हा तुमच्याकडे पाहुणे येतील ते आधी तुम्ही हे बनवून ठेवले आणि जेव्हा पाहुणे येतील तेव्हा तळले ना तरीही चालतं, म्हणजे झटपट असा हा आपला नाश्ता तयार होतो किंवा आधीच चपाती करून ठेवली. याच पद्धतीने आपले हे कोन बघा किती सुंदर दिसत आहेत आणि शिवाय इंटरेस्टिंग. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर नक्की करा. Thank you.